आजची कथा आपल्यासोबत प्रणव यांनी शेअर केली आहे. सर्वप्रथम प्रणव, आपले मनपूर्वक आभार की आपण आपली कथा आमच्यासोबत शेअर केली. तर आता पुढील कथा त्यांच्या शब्दात. मी गेल्या दहा वर्षापासून ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होतो. अलीकडेच मी कंपनी बदलली. माझ्या मित्राकडून, ज्याचं नाव सतीश आहे, मला कळलं की त्याच्या कंपनीत जास्त पगार मिळतो. त्यामुळे मी माझा मित्र सतीशला विनंती केली की त्याने मला त्याच्या कंपनीत नोकरीसाठी लावावे. सतीशने लवकरच आपल्या बॉससोबत माझे इंटरव्ह्यू लावून दिले. इंटरव्ह्यू दरम्यान माझ्या प्रश्नोत्तराचा अनुभव खूपच विचित्र होता. माझ्याकडे असे प्रश्न विचारले गेले की मी धार्मिक आहे का, मला भूताप्रेतांवर विश्वास आहे का, मी कधी गाडी सोडून पळालो आहे का, असे अनेक विचित्र प्रश्न विचारले गेले, ज्यांचे मला प्रामाणिकपणे उत्तरं द्यावी लागली. शेवटी मला त्या कंपनीत नोकरी मिळाली. माझे काम म्हणजे त्यांचे प्रोडक्ट रात्रीच्या वेळेस ट्रान्सपोर्ट करणे. कंपनीच्या नियमानुसार हे काम फक्त रात्रीच करावे लागते, त्यामुळे मला नाईट शिफ्टमध्ये काम करावे लागले. पण कंपनी यासाठी वेगळा मोबदला देखील देत होती, म्हणून मी नकारही देऊ शकलो नाही. मी ट्रक घेऊन माझ्या पहिल्या टूरवर निघालो. सतीशने मला फोनवर सांगितलं की काही बेसिक नियम पाळावे लागतील, जे त्याने मला मेसेज करून पाठवले आहेत. त्याने सांगितले होते की त्यांच्या सांगण्यानुसार सर्व सूचना नीट ऐक आणि त्या काटेकोरपणाने पाळाव्यात. मी ट्रकमध्ये बसलो आणि सतीशच्या सांगण्यानुसार जेव्हा मी त्या रस्त्यावर पोहोचलो तेव्हा मी त्याचा मेसेज उघडला. तो मेसेज एक ऑडिओ मेसेज होता. त्या ऑडिओ मेसेजमध्ये काहीसं असं म्हटलेलं होतं, हॅलो प्रणव, आमच्या कंपनीत तुमचं स्वागत आहे. आम्हाला माहिती आहे की तुम्ही एक खूपच अनुभवी ट्रक ड्रायव्हर आहात. मात्र आमच्या कंपनीचे काही खास नियम आहेत जे तुम्हाला या ट्रिपमध्ये काटेकोरपणे पाळावे लागतील. मी संपूर्ण प्रवासात तुम्हाला सगळे नियम सांगत राहीन आणि तुम्ही शक्य तितकं त्याचं पालन करा. मी तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज देखील केला आहे, जेणेकरून शंका आल्यास तुम्ही वाचू शकाल. तर सर्वात आधी ट्रकमधील तीन बीन्स एकत्र करून उघडा आणि मिक्स करा. यानंतर कायम शांत राहा. लाईट्स असूनही बाहेर प्रचंड अंधार जाणवेल, पण काळजी न करता सरळ पुढे चालत राहा. दहा मैलाच्या आत तुम्हाला एक ताम्हिणी घाटाचा साईन बोर्ड दिसेल, ते दुर्लक्ष करा आणि पुढे चालत राहा. याच दरम्यान ट्रकच्या लाईट्स मंद व्हायला लागतील. असं होताच तुम्ही ट्रकची स्पीड वाढवायची आहे आणि शक्य तितक्या वेगाने चालवत राहायचं आहे, जोपर्यंत लाईट्स परत नॉर्मल होत नाहीत. थोडं पुढे गेल्यावर तुम्हाला एक म्हातारा माणूस रस्ता ओलांडताना दिसेल. त्याला पाहिल्यावर तुम्ही ट्रक थांबवायचा आहे आणि विचारायचं आहे, तुम्ही कुठे चालला आहात? जर त्याने काहीच उत्तर दिलं नाही आणि मागे वळून पाहिलं नाही तर सरळ पुढे निघून जा. जर तो म्हटला की पुढच्या टोल नाक्यापर्यंत मला सोडा, तर काहीही न बोलता त्याला ट्रकमध्ये चढू द्या. मग तो वृद्ध ट्रकमध्ये जवळजवळ एका कोपऱ्यात शांत बसून राहील. सुमारे एका तासाने तो तुम्हाला ट्रक थांबवायला सांगेल. त्यावेळी तुम्ही गडबड न करता ट्रक थांबवा आणि काहीही न बोलता त्याला उतरू द्या. रात्रीच्या अंधारात तो नजरेआड होईपर्यंत त्या वाटेवर पाहू नका जिकडे तो गेला आहे आणि नंतर लगेच पुढे निघा. तोपर्यंत तुम्ही या रस्त्याचा एक मोठा टप्पा पार केलेला असेल. नंतर तुम्हाला ट्रकच्या मागून काही विचित्र आवाज येऊ लागतील, जणू काही कोणी जोरात आपटत आहे. या आवाजापासून तुम्हाला लवकर सुटका मिळेल. जर तुमच्या ट्रकची स्पीड सातत्याने वाढवत ठेवली तर तीस मिनिटांमध्ये तुम्हाला तुमचा व्हिडिओ स्क्रीन बंद करावा लागेल. जर स्क्रीन ऑन असेल तर ते अत्यंत गरजेचे आहे की तुम्ही ते बंद करा. पस्तीस मैलावर पोहोचल्यानंतर तुमचा रेडिओ आपोआप ऑन होईल आणि त्याचा व्हॉल्यूम पूर्णपणे उच्च होईल. त्यावेळी तुम्ही पूर्ण लक्ष देऊन पाहिलं पाहिजे की रेडिओवर काय सुरू आहे. जर रेडिओवर एखादं गाणं वाजत असेल तर तुम्ही व्हॉल्यूम कमी करा किंवा रेडिओ पूर्णपणे बंद करा. पण जर गाण्याऐवजी काही विचित्र आवाज ऐकू यायला लागला तर तुम्ही ताबडतोब ट्रक थांबवा. ट्रकचे इंजिन आणि लाईट्स बंद करा आणि गाडीतील आसनावर डोळे बंद करून शांतपणे आडवे झोपा. शक्य तितकं स्थिर राहण्याचा प्रयत्न करा, हलू नका. नंतर तुम्हाला असं वाटेल की जणू कोणी ट्रकच्या छपरावर टकटक करत आहे. कधीकधी रस्त्यावर ट्रकचे दरवाजे आपोआप उघडत बंद होत आहेत असं तुम्हाला जाणवेल, पण घाबरू नका. जोपर्यंत तुम्ही डोळे बंद करून शांतपणे पडलेले असाल तोपर्यंत काहीही वाईट घडणार नाही. सुमारे दहा सेकंदानंतर जेव्हा तुम्हाला वाटेल की आवाज थांबले आहेत तेव्हा तुम्ही हळूच डोळे उघडा आणि ड्रायव्हर विंडोपासून बाहेर बघा. जर बाहेर धोका नसेल तर तात्काळ तिथून निघून जा. नंतर जसे तुम्ही एका ठिकाणावर पोहोचाल तुम्हाला एक व्यक्ती तुमच्या ट्रकच्या वेगाशी समांतर धावताना दिसेल. वेग कितीही असला तरीही तो व्यक्ती तुमचा पाठलाग करत राहील. तुम्ही प्रयत्न करा की तुमचा वेग सहासष्ट मैल प्रतितासपेक्षा कमी होऊ नये. तसंच तुमचं लक्ष रस्त्यावरच ठेवा.
रस्त्यावर एक वळण येईल आणि त्या वळणानंतर तो व्यक्ती गायब होईल. जर वळण पार केल्यानंतर तो व्यक्ती दिसत असेल तर ट्रकचा वेग आणखी वाढवा आणि प्रार्थना करा की पुढच्या दोन वळणांमध्ये त्याच्यापासून सुटका होईल. जेव्हा तुम्ही सत्तर मैलांवर पोहोचाल तेव्हा तुमचा ट्रक तिथेच थांबेल आणि इंजिन बंद होईल. मात्र घाबरू नका, शक्य तितक्या लवकर ट्रक सुरू करा आणि कधीही रिव्ह्यू मिररमध्ये पाहू नका. तुम्हाला असं वाटेल की कोणी तुमच्याजवळ उभं आहे, पण दुर्लक्ष करा. ऐंशी मैल पार करताच तुम्हाला अचानक ट्रकमध्ये गरम होऊ लागेल आणि ए सी देखील बंद झाला असेल. त्याबद्दल जास्त काळजी करू नका. गरमी कमी जाणवावी म्हणून तुम्ही तुमचा जॅकेट काढू शकता, पण कोणत्याही परिस्थितीत ट्रकच्या खिडक्या उघडू नका. याच दरम्यान तुम्हाला झोप येऊ लागेल, पण तुम्हाला झोपायचं नाही आहे. जर याच वेळी तुम्हाला बाथरूमला जावंसं वाटलं तर बाथरूम करताना रस्त्यापासून खूप लांब जाऊ नका. जसेच तुमचे काम उरकेल तुम्हाला एखादी व्यक्ती आसपास फिरताना दिसेल. कधीही त्याचा पाठलाग करू नका. जर तुम्ही पाठलाग केला तर तुम्हाला जाणवेल की तो सतत तुमच्या मागेच आहे. तो शक्य तितका वेळ तुम्हाला ट्रकच्या बाहेर अडवण्याचा प्रयत्न करेल. जर त्याच्याकडून अचानक खूप जोरात किंचाळण्याचा आवाज ऐकू आला तर त्या क्षणी ट्रकमध्ये परत जाऊन बसायचं आहे. तुमचं काम पूर्ण झालं नसलं तरीही. रात्री साधारण दोन वाजता तुमचा फोन वाजेल, पण तो उचलायचा नाही. कोणताही कॉल असो, अगदी माझा कॉलसुद्धा तो उचलायचा नाही. ती व्यक्ती तुम्हाला तीन वेळा कॉल करेल आणि नंतर एक एस एम एस पाठवेल, पण तो एस एम एसही उघडायचा नाही. यानंतर तुम्हाला काही ट्रक समोरून येताना दिसतील. जर ते ट्रक तुमच्या दिशेने येताना दिसले तर तुम्ही तात्काळ तुमच्या ट्रकच्या लाईट्स बंद करा आणि त्या गाड्यांच्या निघून जाण्याची वाट पहा. या दरम्यान चुकूनही हॉर्न वाजवू नका, ज्यामुळे त्यांचं लक्ष तुमच्याकडे जाईल. जिथे जिथे एखादे वाहनं दिसतील तिथे हाच नियम पाळा. तसंच मिररमध्ये बघण्याचा टाळा. जर तुम्हाला एखादी गाडी थेट तुमच्याकडे येताना दिसली तर समजून जा की त्यांना तुमच्या परिस्थितीचा अंदाज आला आहे. आता शक्य असेल तितक्या लवकर तिथून निघा. जेव्हा तुम्ही एकशे वीस मैलांवर पोहोचाल तेव्हा तुम्हाला एक साईन बोर्ड दिसेल ज्यावर लिहिलं असेल start down hill speed twenty M P H. या साईन बोर्डनुसार तुम्हाला तुमची स्पीड कमी करून वीस मैल प्रति तासावर आणायची आहे आणि ही स्पीड कायमची ठेवायची आहे, जेणेकरून ट्रकचा आवाज कोणाचाही अनावश्यक लक्ष वेधणार नाही. पुढे जाऊन तुम्हाला आणखी एक साईन बोर्ड दिसेल ज्यावर लिहिलं असेल स्पीड लिमिट्स एंड here.
येथून तुम्ही तुमची स्पीड पुन्हा वाढवू शकता. एकशे तीस मैलांवर पोहोचल्यावर तुम्हाला एक बाई हात हलवत मदतीची मागणी करताना दिसेल. मात्र तुम्हाला गाडी थांबवायची नाही, ना स्पीड कमी करायचं आहे आणि तिच्याकडे बघायचंही नाही. जसे तुम्ही त्या बाईकच्या जवळून जाल तुम्हाला रिव्ह्यू मिररमध्ये बघावं लागेल. जर ती बाई अजूनही तिथेच उभी दिसत असेल तर तुम्ही फक्त पुढे पाहत राहा. तुमचं लक्ष फक्त आणि फक्त रस्त्यावर असावं. जरी तुम्हाला वाटलं की तुमच्या शेजारील सीटवर कोणी बसला आहे. जेव्हा तुम्ही एकशे चाळीस मैल पार कराल तेव्हा तुम्ही पूर्णपणे सुरक्षित असाल. आता तुम्हाला तुमच्या डेस्टिनेशनवर पोहोचायचं आहे, मात्र अजूनही ट्रक न वळवता सरळच चालवत राहायचं आहे आणि गाडी थांबवायची नाही जोपर्यंत ट्रकमध्ये इंधन आहे तोपर्यंत. तसंच अजूनही जी पी एस ऑन करू नका, कारण जी पी एस तुम्हाला अशा रस्त्यावर घेऊन जाईल जिथे तुम्ही एका न संपणाऱ्या फंदात अडकून पडाल. यानंतर जेव्हा तुम्ही प्लॉटजवळ पोहोचाल तेव्हा सगळी जबाबदारी तिथल्या लोकं घेतील. जर काही अडचण आली तर तुम्ही मला संपर्क करू शकता. हे सगळं ऐकून मला साहजिकच वाटलं की कोणी माझी थट्टा करत आहे, पण जसजसा मी पुढे गेलो तसतसे माझ्या ट्रकच्या लाईट्स कमी पडू लागल्या. मी भीतीमुळे पुढे जाण्याची हिंमत केली नाही आणि मी गाडी परत वळवली आणि ती चोवीसव्या मैलावरच सोडून दिली. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.